दोन हजार पंचवीस हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं स्थापना शताब्दी वर्ष आहे. ते देशभर साजरं करायचं आहे. त्याआधी जवळजवळ पंच्याऐंशी टक्के भारत हा हिंदूंचा आहे, म्हणून हे हिंदू राष्ट्र आता कसं त्या दिशेनं वेगानं चाललेलं आहे. आपण सगळंच काही करतोय. आता असा विचार करून हा सीएएचा कायदा लागू केला, पण पुढचा जो टप्पा आहे एनआरसीचा, आज सीएए ला जेवढा विरोध होतोय, एनआरसी लागू कदाचित सरकार करणार नाही, निवडणुका जिंकल्यानंतर तेही पूर्ण करेल, कारण ते पाऊल उचलायचंच आहे. तर त्या दृष्टीनं निवडणुकांमध्ये जो प्रचार जाईल तर तिथे विरोधी बाकावरचा जो इंडिया अलायन्स आहे त्यांच्याकडे काही कुठलं नॅरेटिव्ह सेट नाही आहे, ते स्कॅटर्ड आहेत, विखुरलेले आहेत. त्यांच्यामध्ये कोणत्या मुद्द्याला घेऊन की कोणत्या मुद्द्यावरती निवडणूक लढवायची आणि तिथे सरकारला झुकवायचा असा अजेंडा दिसत नाहीये. तर विरोधकांची यामध्ये खूप गोची आहे. जितके गिअर चेंज होत आहेत ते मोदींकडनं, खास करून त्यांच्या पक्षाकडनं होत आहेत. विरोधक हतबल दिसत आहेत.
अशी जी तुम्ही जे अनुमान काढताय ते तंतोतंत योग्य आहे. अपोजिशनकडे युनिफिकेशन हाच एकमेव अजेंडा आणि नॅरेटिव्ह आहे. म्हणजे डिस्लॉज मोदी, म्हणजे मोदी हटाव, या पलीकडे फार नेरेटिव्ह काही बिल्डअप होताना दिसत नाही, ही शोकांतिका आहे. परंतु मगाची जे चंदावरकर
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की मोदी हटाव लेकिन किसको लाव याचं उत्तर अपोजिशन कडे नाही.
नाही, त्याचं त्याचं नॅरेटिव्ह तर बिल्डअपच होत नाही.
हम्म
म्हणजे युनिफिकेशन फक्त करा, पुढचं काय वाटचाल त्याच्याविषयी काही नाही. मगाशी जे चर्चेचे आपले मुद्दे आले त्यामध्ये एक स्पष्ट बघा अशी जी की बीजेपीकडे एक पूर्ण हिंदुत्वाचं पॅकेज आहे, त्याला विविध थरातून जोड आहे. मग मीडिया असेल, कॉर्पोरेट असेल, काही नेबरिंग कंट्रीची ताकद असेल, हे सगळं एक पूर्ण पॅकेज त्यांच्याकडे आहे. आणि हे पूर्ण पॅकेज घेऊन ते पुढे स्टेप बाय स्टेप वाटचाल करतायत. मग राम मंदिरातला मुद्दा असेल, जम्मू काश्मीरचा मुद्दा असेल, युनिफॉर्म सिव्हिल कोडच्या मुद्द्याला त्यांनी प्रायोगिक म्हणून एक्सपेरिमेंट बेसिसवर उत्तराखंडमध्ये सुरू केलेला आहे. अर्थात त्या कमिटीच्या अध्यक्षा जस्टिस रंजना देसाई राहिलेल्या आहेत सुप्रीम कोर्टाच्या, आपल्या महाराष्ट्रातल्या आहेत. त्या काही प्रो बीजेपी आहेत असं मी काही
हम्म
म्हणणार नाही,
हम्म येस येस
त्याचा आपल्याकडं एक मॉडेल म्हणून पाहता येईल. पण मी मगाशी जो मुद्दा म्हणाला आणि चंदावरकर जे पुढे रेटतायत किंवा आजकाल जो अनेक लोक रेटा हा मत प्रवाह मांडतायत, की मला स्पष्ट म्हणायचंय की गेल्या आठ वर्षामध्ये बीजेपीनं हिंदू राष्ट्र करायचं ठेवलंय काय?
काय ठेवलंय, कोणतं अंग सोडलंय? फक्त मी स्पष्ट म्हणतो की अधिकृत घोषणा केलेली नाही आणि ते घोषणा कधीही करणार नाहीत, करू शकणार नाहीत. हे मी अगदी तुम्हाला एक अभ्यासक म्हणून, वकील म्हणून, घटनाशास्त्रातला जाणकार म्हणून पण मी अत्यंत स्पष्ट करू इच्छितो की त्यांनी हिंदुत्वाच्या नावानं भारतीय समाज जीवन हे पूर्णपणे व्यापलेलं आहे, परंतु ते हिंदू राष्ट्र म्हणून कधीही घोषित करू शकणार नाहीत आणि ते करणार नाहीत. आता मी करणार नाहीत किंवा करू शकणार नाहीत म्हणतो तेव्हा याची दोन तीन उदाहरणं देतो. एनआरसीच्या मुद्द्यावरून आपल्याला देशभर आक्रोश पाहायला मिळाला होता. उद्या एनआरसी जर आलं तर आसाम, बेंगॉल ही जी दोन आहेत तर
हम्म. हम्म.
हे असेल पराकोटीचा, त्यातून हा प्रश्न उभा राहील की हे राज्य भारतात राहतात की नाही, इथपर्यंत जाईल. उद्या दोन मुद्दा पुढे रेटला तर पंजाबमध्ये शीख बांधव आहेत, मेजॉरिटी आहे, तिथे हिंदू अल्पसंख्याक आहेत, त्या पंजाबची काय अवस्था असेल? अशी जर तुम्ही उदाहरणार्थ दक्षिणेकडे तामिळनाडू घ्या, तामिळनाडू काही लहानसहान राज्य नाही, त्यांचा ॲटॉनॉमीचा मुद्दा जुना आहे. उद्या जर संघ परिवार आणि बीजेपीनं हिंदू राष्ट्र धोरण स्वीकारलं तर उत्तरेकडे पंजाब, दक्षिणेकडे तामिळनाडू आणि उत्तर पूर्वेकडे आसाम आणि बेंगॉल एनआरसीच्या माध्यमातून काय राज्यांची अवस्था असेल याचा जर आपण मायन्युटली जर विचार केला तर मी स्पष्ट सांगू इच्छितो, बीजेपी आयुष्यात कधीही घोडचूक करू शकणार नाही आणि करत असतील तर त्यांना हिंदू राष्ट्र घडवायचं नाही तर हिंदू राष्ट्राचा सत्यानाश करायचा आहे असं आपल्याला क्लिअर कट मांडावं लागेल. कारण त्यावेळेला भारत या राष्ट्र संकल्पनेवरती अनेक प्रश्न उभे राहतील आणि ते प्रश्न उभं करणारं जर राजकारण किंवा नॅरेटिव्ह किंवा अजेंडा घेऊन जर बीजेपी पुढे येत असेल तर जशी इंदिरा गांधी आपल्या कर्मानं सत्याहत्तरला हरली तशी संधी अपोजिशनला मिळू शकते.